क्रीडा अधिकारी ते फोन ठेवा आणि भाषण ऐका माझं. हां, लक्ष द्या जरा, स्पोर्ट्सकडे लक्ष द्या.
काल sangola येथे sangola तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष थोर स्वातंत्र्य सेनानी देशभक्त कैलासवासी गुरुवर्य बापूसाहेब झपके यांच्या त्रेचाळीसाव्या स्मृती समारोहानिमित्त पुरुष गटाच्या निमंत्रित राज्यस्तरीय बास्केटबॉल स्पर्धेचं उद्घाटन madha Lok Sabha मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहितेपाटील यांच्या हस्ते व संस्था अध्यक्ष प्राध्यापक प्रबुद्धचंद्र झपके यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं. याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, ज्येष्ठ नेते बाबुराव गायकवाड, शेकापचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख, संस्था सदस्य विश्वेश झपकेसह जिल्हा क्रीडाधिकारी नरेंद्र पवार, क्रीडा अधिकारी सत्यन जाधव, sangola तालुका क्रीडा अधिकारी सुप्रिया गाडवे, बास्केटबॉल असोसिएशनचे एम शफी, प्राचार्य अमोल गायकवाड आदी जण उपस्थित होते.
जिल्हा क्रीडा अधिकारी.
यावेळी खासदार धैर्यशील मोहितेपाटील यांनी ऑलिम्पिक स्पर्धेचा विषय काढत महाराष्ट्राला किती मेडल मिळाले हा प्रश्न उपस्थित करत खेळाडूंना जिल्ह्यात कोणत्या सुविधा साहित्य पुरवण्यात आले व पुढे काय करता येईल याबाबतचा अहवाल अभ्यास करून पंधरा दिवसात माझ्याकडे द्या म्हणत जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांना चांगलेच सुनावले. काय घडलं नेमकं पहा.
स्कीम्स जाहीर केलेल्या आहेत. आत्ता जर ऑलिम्पिकची मेडलची संख्या काढली तर हरियाणा आणि पंजाब सगळ्यात हायेस्ट आहेत, मग आंध्र आहे, मग महाराष्ट्राचं एखाद दुसरं मेडल आपल्याला मिळालेलं आहे. क्रीडा अधिकारी ते फोन ठेवा आणि भाषण ऐका माझं. हां, लक्ष द्या जरा, स्पोर्ट्सकडे लक्ष द्या. खेलो इंडियाच्या माध्यमातून सेंट्रल गव्हर्नमेंटच्या स्कीम्स जाहीर झाल्या. रिपीट करतो तुमच्यासाठी भाषण मी. आणि महाराष्ट्राला फक्त दोन मेडल मिळालेले आहेत, गुजरातला एक सुद्धा मेडल मिळालेलं नाही. तर खेलो इंडियाच्या सगळ्यात जास्त स्कीम्स गुजरातमध्ये राबवलेले आहेत, जवळजवळ चारशे सेंटर्स तिथे झालेले आहेत खेलो इंडियाच्या. आता माझा मतदारसंघ आहे हा madha, तर अभ्यास करायचा उद्यापासून. sangola, पंढरपूर, madha, Malshiras आणि करमाळा आणि पंढरपूर, आणि इथं जे स्पोर्ट्स चालते खेलो इंडियाची पूर्ण डिटेल फाईल वाचायची तुम्ही, आणि काय देऊ शकताय त्याचा प्रस्ताव येत्या पंधरा दिवसात तयार करायचा. माझं मी जातो केंद्रीय मंत्र्यांकडून कसं घेऊन यायचं आणि इकडे यायचं. आणि तुमचा अभ्यास कमी आहे. सोलापूर जिल्ह्यात बास्केटबॉलच्या दोन संघटना आहेत, एक कागदावर आहे आणि एक ॲक्टिव्ह आहे, आणि राज्य फेडरेशन पण दोन आहे, ते भांडणं लावते. आता ते ऑल इंडिया फेडरेशन पण दोन झाले, ते एक होऊ द्या की सगळं. आम्ही खेळ जिवंत ठेवायचं काम करतोय. तुम्ही ऑफिसमधनं बाहेर पडला ना मग समजेल तुम्हाला किती कुठले ग्राउंड चालते. जे ग्राउंड चालते त्याच्या मागं उभं राहा ना तुम्ही. हा, नुसतं भाषणं ठोकण्याचा अर्थ नाही आहे.
मी प्रॅक्टिकली बोलतोय, मी ग्राउंडवर आहे, अजून सुद्धा ग्राउंडवर जातो मी. माळशिरस तालुक्याचं तालुका क्रीडा संकुल हे सोलापूर जिल्ह्यातलं सगळ्यात पहिलं आहे. अजून इमारत उभा राहते तुमच्यासारख्या निष्क्रिय क्रीडा अधिकाऱ्यांमुळं. तुमची क्रिया दाखवा, sangola सुद्धा अजून उभा राहते. वेळ द्या, इमारती उभा करा आणि सुविधा उपलब्ध करून द्या खेळाडूंसाठी. तिथं ऑफिसमध्ये बसून खुर्च्या गरम करण्यापेक्षा. मला पंधरा दिवसात पाहिजे म्हणजे पाहिजे. रिपोर्ट करायचा स्वतः येऊन मला तुम्ही. नाही प्रोजेक्ट उभा राहिला तर मी लोकसभा आयोग कमिशनरकडे तुमची तक्रार करणार आहे. आलेल्या सर्व संघांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. झपके सरांचे सुद्धा मी आवर्जून या ठिकाणी आभार मानतो की आपण मला बोलवलं आणि सर्व टीम्सना जे आलेत त्यांना सगळ्यांना शुभेच्छा. आपले कॉम्पिटिशन चांगली व्हावी अशा शुभेच्छा व्यक्त.